मी अद्वैत जोशी. शिदोरीच्या माध्यमातून आम्ही नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. मराठी खाद्यपदार्थांना वेगवेगळे पद्धतीने सादर करायचा प्रयत्न करत असतो. वर्षभरात आमचे सहा वेगवेगळे फूड फेस्टिवल्स असतात. तर असाच यावर्षी गणपतीच्या निमित्ताने काहीतरी वेगळं करावं, काहीतरी नाविन्यपूर्ण करावं असा विचार होता. आणि त्याच विचारातून मी जेव्हा नोकरी करत होतो 10 वर्षापूर्वी साधारण, तेव्हा सोन्याच्या वरखाचा विविध पद्धतीने वापर केलेला मी बघितला होता वेगवेगळ्या ठिकाणी. पण मराठी खाद्यपदार्थांमध्ये किंवा मराठी उपहारगृहांमध्ये याचा वापर कधी झालेला बघितला नाही. म्हणून आम्ही ठरवलं की मोदकाला एक वेगळी सोनेरी झळाळी आपण देऊया आणि मोदकावरती 24 कॅरेट सोन्याचा वापर आपण करूया. त्यातून आम्ही सोन्याच्या मोदकाची निर्मिती केली. ह्याच्यामध्ये मूळ गाभ्याला कुठेही हात न लावता आपण म्हणजे गूळ, नारळ, खसखस, वेलची, जायफळाचं जे सारण आहे ते तसंच ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं एलिव्हेशन आणायचा प्रयत्न केला. म्हणजे आपण त्याच्यामध्ये थोडंसं ऑर्गॅनिक गुलकंद, केवडा ह्याचा इसेन्सचा वापर करून, बरं, केवड्याचा इसेन्स हा नॉन अल्कोहोलिक आहे, तो आम्ही स्वतः इथेच बनवलेला आहे, शिदोरीमध्येच बनवलेला आहे. आणि त्याच्यानंतर वरती आपण 24 कॅरेट गोल्ड वापरतो आहे. सो असा हा मोदक आम्ही बनवलाय. सेकंडली, आम्ही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी सुद्धा, म्हणजे मोठ्या मूर्तीसाठी मोठा नैवेद्य, मोठा नैवेद्य म्हणजे मोठा मोदक या संकल्पनेतून 1.5 किलोचा मोदक, उकडीचा मोदक बनवलेला आहे. 1.5 किलो माव्याचा, 1.5 किलो चॉकलेटचा, खव्याचा, काजूचा मोदक तुम्ही बघितला असेल, पण उकडीचा मोदक कधी आला नव्हता किंवा बनवला गेला नव्हता. तो बनवायचा आम्ही प्रयत्न केलाय. हा मोदक सुद्धा तीन वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये किंवा तीन वेगवेगळ्या प्रकारात आपण उपलब्ध करून दिलाय. साधा उकडीचा मोदक, आंबा उकडीचा मोदक आणि सुवर्ण मोदक जो 1.5 किलोचा असेल. असा उपक्रम आहे आपला.